फार फार वर्षापूर्वी एक संजय नावाचा तरुण होता. हा काही आजच्या कलियुगातील संजय नव्हता बरं, तर प्राचीन काळातील आटपाट नगरात राहणारा हा संजय. त्याला अध्यात्माचे भारी वेड होते. तो नेहमी ऋषी मुनींचे दर्शन घेत असे व त्यासाठी तो मठ आणि तीर्थक्षेत्रांना भेटी देत असे. पंचक्रोशीत एखादा संत महात्मा आला की संजय सर्वात आधी सेवेला हजर. एकदा संजय एका योगीसोबत होता. त्याच्या सेवेने प्रसन्न होऊन योगी म्हणाले, हे वत्सा, तुझी काही इच्छा असेल तर ती मी पूर्ण करू शकतो. संजय हात जोडून म्हणाला, मला योगाचे रहस्य जाणून घ्यायचे आहे. साधू कुतूहलाने म्हणाले, अरे, योग विद्या प्राप्तीसाठी कठीण परिश्रम करावे लागतील, तुला जमेल का? संजय म्हणाला, मलाही चमत्कारातून प्रसिद्धी मिळवायची आहे आणि त्यासाठी तुम्ही सांगाल ते करायला मी तयार आहे. फक्त तुम्ही नाही म्हणू नका. तुम्ही मला शब्द दिला आहे. मित्रांनो, राजा दशरथांनी माता कैकेला शब्द दिला होता आणि या शब्दापायी प्रभू रामचंद्रांना 14 वर्षाचा वनवास भोगावा लागला. काळ कोणताही असो, दिलेला शब्द महत्त्वाचा असतो. मग तो शब्द चार भिंतीआड दिला असेल किंवा उघड्या मैदानात, जर तो पाळला नाही तर काय महाभारत होते हे काही वेगळे सांगायला नको. असो, दिलेल्या शब्दाप्रमाणे योगींनी त्याला योगाभ्यास करायला लावला. त्याच्यामुळे संजयला स्वतःमध्ये एक अद्भुत शक्ती जाणवली. काही दिवसांनी संजय एकटाच फिरायला गेला असता वाटेत त्याने पाहिले की काही शिकारी लोखंडी पिंजऱ्यात सिंहाला घेऊन जात आहेत. संजयला आपली योगशक्ती दाखवण्याची खुमखुमी आली. त्याने मंत्राचा जप केला. मंत्रपठण करताच तो भयंकर सिंह पिंजऱ्यातून बाहेर आला आणि त्याने शिकाऱ्याला मारले. इतर शिकाऱ्यांनी त्या सिंहाला पुन्हा पकडले. हे पाहून संजय हसला आणि म्हणाला, मी पुन्हा सिंहाला पळवून लावू का? शिकारी जादूगार म्हणून संजयला मारू लागले. त्यामुळे संजय बेशुद्ध पडला. मग काही काळाने शुद्ध आल्यावर तो कसा तरी पुढे गेला. डोंगराळ खेडेगावात त्याने पाहिले की टेकड्यांमुळे लोक शेती करू शकत नाहीत. मी पर्वत हटवले तर लोक माझे स्वागत करतील असे त्याला वाटले व त्याने मंत्रपठण केले. हळूहळू डोंगर तुटायला लागले. गावातील घरे उद्ध्वस्त होऊ लागली. लोक संजयच्या आश्रयाला गेले. संजयला पर्वत कसे हलवायचे हे माहीत होते, पण तो ते थांबवू शकत नव्हता. म्हणजे अभिमन्यूसारखी याने ही विद्या अर्धवट घेतली होती. त्यामुळे तो लोकांना वाचवू शकला नाही. लोकांनी संजयला मारायला सुरुवात केली. संजय कसा तरी निसटला आणि मासळीचा तुटवडा असलेल्या मच्छीमारांच्या गावात पोहोचला. संजयने मच्छीमारांना बोलावून सांगितले, आज मी योगाचा चमत्कार दाखवतो, तुम्ही लोक येथेच थांबा. त्याच्या मंत्राच्या जोरावर तलाव माशांनी भरून गेला. मच्छीमारांनी जाळी लावली. लोक घरोघरी मासे शिजवू लागले. संजयचा महिमा सर्वत्र पसरला. परंतु ते मासे विषारी होते. हा विचित्र योगायोग होता.
ज्यांनी मासे खाल्ले ते मेले. वाचलेल्याने संजयला काट्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. दुखापतीमुळे तो खाली पडला. गावकऱ्यांनी त्याला मृत समजून जंगलात सोडले. मध्यरात्री संजय शुद्धीवर आल्यावर तो वेदनेने विव्हळू लागला. तो धड चालूही शकत नव्हता. त्या जंगलात एक साधू राहत होता. त्याचे रडणे ऐकून साधूने संजयला उचलून आपल्या आश्रमात नेले. त्याची वेदना औषधाने शांत झाली. सकाळी संजयने महात्माजींना संपूर्ण कथा सांगितली. संजय म्हणाला, मी अलौकिक शक्तीचा आहे, पण मला ना प्रतिष्ठा आहे ना शांती. मला माहीत नाही यामागे कारण काय. महात्मा म्हणाले, अरे संजया, ही तुझी चूक आहे. तुला तुझी शक्ती योग्य प्रकारे कशी वापरायची हेच माहीत नाही. गर्विष्ठ असल्यामुळे तू खोटी कल्पकता दाखवलीस. अहंकाराचा त्याग करून गोरगरिबांची सेवा करणे हा सत्तेचा उपयोग आहे. यामुळे यश आणि आनंद मिळतो. संजयचे अज्ञान नष्ट झाले. महात्माजीकडून अमूल्य असे विचार घेऊन संजय समाजसेवेत गुंतला. त्याने आपल्या शक्तीचा चांगला उपयोग केला. काही काळानंतर त्याच्या प्रभावामुळे त्याला जगात प्रसिद्धी मिळाली. मित्रांनो, या गोष्टीचे तात्पर्य काय आहे? आपल्यात असलेल्या कलेचा, गुणांचा, कौशल्याचा वापर कसा करावा हेच जर माहीत नसेल तर त्या विद्येचा उपयोग शून्य आहे. मित्रांनो, आग काडीने आपण चूल पेटवू शकतो, तसे घरही पेटवण्याची ताकद तिच्यात आहे. आता तिचा वापर कसा करायचा हे ज्याच्याकडे ती काडीपेटी आहे त्याच्या सतसत विवेक बुद्धीवर अवलंबून आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन कथेसह. धन्यवाद.